नमस्कार, Sharad Fulkar या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाहिराती पाहत आहोत शिक्षण सेवक भरतीच्या. ही आपण अल्पसंख्याक शाळेची जाहिरात पाहणार आहोत. बिस्मिल्ला मल्टीपर्पज फाउंडेशन अल्पसंख्याक संस्था पाचोरा संचालित दत्त माध्यमिक मराठी माध्यमाची शाळा आहे. दत्त माध्यमिक विद्यालय, लोहारी बुजुर्ग, तालुका पाचोरा या शंभर टक्के अनुदानित शाळेवर रिक्त पदावर खालीलप्रमाणे शिक्षक सेवक भरणे किंवा शिक्षण सेवक पदे भरायचे आहेत. या ठिकाणी पहिली जाहिरात जी आहे ती आता हेच आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला हे सांगू इच्छितो की पदाचे नाव शिक्षण सेवक आहे. पहिलं पद आहे B S C B Ed विज्ञानासाठी नववी ते दहावीसाठी एक पदसंख्या. दुसरं पद शिक्षण सेवकाचं आहे H S C D Ed म्हणजे बारावी डी एडसाठी आहे. टी ई टी उत्तीर्ण असायला पाहिजे सर्वच विषयामध्ये, सेमी इंग्लिश, ओके, एक विषय एक पद. तर या ठिकाणी बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी दहा वाजता उमेदवारांनी स्वखर्चाने या ठिकाणी मूळ कागदपत्रासह उपस्थित राहावे. आणि इतकेच नव्हे तर मुख्याध्यापक आणि अध्यक्ष यांच्या नावाने ही जाहिरात काढली आहे. ठिकाण आहे व्यंकट गोपाल लॉन्स, जारगाव, चौफुली, जारगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथील ही जाहिरात असून ही जाहिरात आज दिनांक सोळा तारखेला सतरा आज दिनांक सतरा सप्टेंबरला ही लोकमतला प्रसारित झालेली आहे. दुसरी जाहिरात पाहतो आपण या ठिकाणीच. ही आहे M S college of law, Wada. या ठिकाणी मुंबई युनिव्हर्सिटीशी संलग्नित हे शाळा आहे, हे कॉलेज आहे. Full time principal, assistant professor, clerk, librarian इत्यादी पदांसाठी ही जाहिरात त्यांनी टाकलेली आहे. पाहून घ्या. जर कोणाला या ठिकाणी जायचं असेल तर ते नक्की जाऊ शकतात. नंतरची जाहिरात आहे ही प्रत्यक्ष मुलाखतीसाठी आहे. किसान विद्या प्रसारक संस्था संचालित विविध माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयांसाठी अनुदानित व साठ टक्के टप्पा अनुदान तत्वावर खालील पदे भरायची आहेत. त्यासाठी पात्र व गरजू उमेदवारांनी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी रविवारला संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालय, बस स्टँड जवळ, शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे सकाळी अकरा वाजता शैक्षणिक कागदपत्रांसह किंवा शैक्षणिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. पदसंख्या आहे मराठी इतिहासासाठी एक एम ए बी एड खुला प्रवर्गातील एक पद. वाणिज्य संघटन व चिटणीसाचा व्यवसाय खुला प्रवर्गासाठी एम कॉम बी एड मागितलं एक पद. हिंदी राज्यशास्त्र एम ए बी एड खुला एक प्रवर्ग म्हणजे खुला पद एक जागा.
हिंदी प्लस संग संरक्षणशास्त्र म्हणजे डिफेन्स स्टडीचा विषय येतो. यासाठी एम ए बी एड पाहिजे, खुला एक जागा. गणितसाठी M S C B Ed एक दोन जागा. लिपिकसाठी बी कॉम आवश्यक आहे. M S C I T S C आणि एस टी असे दोन जागा एकंदरीत आहेत. तर पात्र व अनुभवी तसेच अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. दोन, लिपिक पदास शासकीय नियमानुसार मानधन देण्यात येईल. हे बघा, दुसरं लिपिकसाठी मान्य डा श्री डॉक्टर तुषार विश्वासराव रंदे, अध्यक्ष, किसान विद्या प्रसारक संस्था, शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, सतरा तारखेला आलेली जाहिरात. ओके. नंतर नंतरची जाहिरात आहे ती सिंधी हिंदी विद्या समिती नागपूरची आहे आणि लक्षात ठेवा, लिंग्विस्टिक मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन आहे. वॉक इन इंटरव्ह्यू तर Sindhi Hindi, okay, S P K Sindhi Hindi girls high school, Pachpaoli, Nagpur. Sindhi Hindi नावाची अमरावतीला पण एक संस्था दिसली होती मला. शिक्षण सेवकाचं पद आहे, फिमेलसाठी पाहिजे, पाचवीपर्यंत शिकवायला एक post. H S C D Ed, H S C D Ed, C T E T किंवा टी ई टी उत्तीर्ण पाहिजे. दुसरी जागा आहे ती सिंधी हिंदी पाठशाला गांधीबागची आहे. ही पहिली पाचपावलीची होती, आता ही गांधीबागची आहे, नागपूर. शिक्षण सेवकाचं एकच पद आहे, H S C D Ed, C E T आणि हे sorry T E T plus C T T असे पदे आहेत. तर यासाठी eligible and interested candidate should present themselves on Tuesday, first of October at thirteen म्हणजे at ten thirteen A M in the office of Sindhi Hindi Vidya Samiti, K T R building, Pachpaoli, Nagpur. Pachpaoli, Nagpur येथे हे सर्व तुमचा इंटर इंटरव्ह्यू होणार आहेत. For personal interview on their expenses, स्वखर्चाने उपस्थित राहावं ते वैयक्तिक मुलाखतीस. ओके. सोबतच रिझ्यूम म्हणजे बायोडेटा घेऊन जायचं, original and xerox copies of testimonials. Appointment will be done subject to the approval of the education department and pay scale as per Government of Maharashtra. Okay. तर तुमचं वेतनसुद्धा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या नियमानुसार होईल. ठीक आहे, जास्त सांगायची गरज नाही. आणि हे सिंधी हिंदी विद्या समितीचीच हे स दुसरी पाचपावली रोडची नागपूरची जाहिरात आहे हे. पण ही जाहिरात जी आहे ही शिक्षकेतर पदांसाठी आहे. बघा, name of school S M R म्हणजे श्रीमती जे असेल ते की जे असेल S M R Sindhi Hindi junior college, Pachpaoli, Nagpur. लॅ लॅबोरेटरी असिस्टंट एक जागा, एच एस सी म्हणजे बारावी सायन्स पाहिजे. दुसरी बाबा नानक सिंधी हिंदी ज्युनियर कॉलेज, गौरवबा मैदान, नागपूर, यासाठी यासाठी सुद्धा लॅबोरेटरी असिस्टंट पाहिजे, एक पद, एच एस सी सायन्स म्हणजे बारावी सायन्स. तिसरं पद आहे ते सिंधी हिंदी ज्युनियर कॉलेज, खामला, नागपूरला, येथे सुद्धा लॅब असिस्टंट जागा आहे, एक पद, एच एस सी सायन्स.
चौथं जे आहे ते कॉलममध्ये S M R Sindhi Hindi high school, Pachpaoli, Nagpur, junior clerk पाहिजे, दोन पदे, एच एस सी म्हणजे दहावी उत्तीर्ण असायला पाहिजे ज्युनियर क्लर्कसाठी. नंतर बाबा नायक सिंधी हिंदी हायस्कूल, गरोबा मैदान, नागपूर यासाठी लॅबोरेटरी असिस्टंट आणि ज्युनियर क्लर्क, ज्युनियर क्लर्कच्या दोन जागा, दहावी पास आणि लॅब असिस्टंटची एक जागा, एच एस सी सायन्स पाहिजे, बारावी सायन्स. सहावा नंबरवर ते S P K Hindi girls high school, Pachpaoli, Nagpur हे यासाठी ज्युनियर क्लर्कचं एक पाहिजे आणि लॅब असिस्टंटचं एक पाहिजे, असे दोन जागा आहे. तर ही जाहिरात जी आहे, ओके, यासाठी सांगतो तुम्हाला तीन आणि दोन पाच आणि पाच दहा पदांची जाहिरात आहे आणि वरचे दोन पदं वेगळेच आहे. तर यासाठी सुद्धा तुम्हाला पाचपावलीलाच हे जे आहे ते बघा पाच तारखेला म्हणजे पाच या ठिकाणी ही जाहिरात जी आहे ही जाहिरात पाच ऑक्टोंबरला आणि याच्या आधीच एक ऑक्टोंबरला होती. ओके, व्हेन्यू आहे सिंधी हिंदी विद्या समिती, के टी आर बिल्डिंग, पाचपावली, नागपूर. तर यासाठी सुद्धा तेच नियम तेच आहेत. ओके, काय व्हेन्यू तुमचा लक्षात ठेवायचा, ऑफिस ऑफ. ओके, आणि सॅटर्डेला शनिवारला पाच तारखेला, ठीक आहे, तारीख सतरा तारखेला आलेली जाहिरात आहे. तर अशा प्रकारच्या जाहिराती होत्या.